पवारांचा स्मार्ट सिटी अजित विकास कामांचा मोठा वादा म्हणजे जेजुरीत काल झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जाहीर सभेने संपूर्ण शहराचे राजकीय वातावरण ढवळून काढले आहे पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेले या सभेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय होती या सभेत बोलताना अजित पवार यांनी जेजुरी शहराच्या भविष्या संदर्भात अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत अजित पवार म्हणाले सोन्याची जेजुरी बनवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत जेजुरी शहर स्मार्ट सिटी म्हणून विकसित केले जाणार असून नागरिकांना आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आम्ही घेऊ स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत कोणती कामे केली जाणार अजित पवारांच्या मते जेजुरी पळकी महामार्गाचे काम सोबत शहरातील रस्त्यांचे सुशोभीकरण आणि पाणी पुरवठा प्रकल्पांची उभारणी बाग बगीचा पार्किंग पर्यटन सुविधा शाश्वत विकासांची नवीन प्रकल्प तसेच पर्वत योजनेच्या रोपवेचा समावेश यामध्ये आहे यांसारखी महत्त्वाची कामे पूर्ण केली जाणार आहेत ते पुढे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचे केंद्र आणि राज्यात सत्ता असल्याने केंद्र सरकारच्या माध्यमातून जेजुरीसाठी आवश्यक निधी आणण्याचा आमचा विशेष प्रयत्न असणार आहे त्यामुळे जेजुरी, जेजुरी शहराचा विकास आणखी वेगाने होईल असा त्यांचा विश्वास आहे मात्र यासोबतच जात पात न पाहता विकासाला मत द्या अजित पवार यांनी स्पष्ट केलं धर्म न पाहता राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना साथ द्या मी जे बोलतो ते करतो करत नाही प्रश्न रस्ते पर्यटन आणि शहरातील विविध सुविधा या सर्व गोष्टी प्राधान्याने सोडवण्याबाबत त्यांनी आश्वासन ही। दिले आहे अल्पसंख्याक समाजालाही योग्य प्रतिनिधित्व दिले असल्याचा त्यांनी उल्लेख केला आहे मात्र या सभेनंतर राजकीय वातावरणात बदल झालेला पाहायला मिळतोय सभेला मिळाला भव्य प्रतिसाद अजित पवारांनी केलेल्या कामांचा रोडमॅप पाहता जेजुरीच्या निवडणुकीला आता वेगळे स्वरूप येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे त्यामुळे स्थानिक कार्यकर्ते विविध सामाजिक प्रतिनिधी आणि माजी पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवला आहे त्यामुळे निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे मंडळी अजित पवार यांनी दिलेल्या स्मार्ट सिटीची घोषणा मोठ्या विकास कामांचा प्रकल्पाचा रोडमॅप आणि जेजुरीच्या भविष्या संदर्भातील दिलेली आश्वासने या सर्वांमुळे जेजुरीतील राजकीय वातावरणात स्पष्ट बदल जाणवत आहे सुरू असलेल्या निवडणुकीच्या रणांगणात कोण बाजी मारणार याकडे आता सर्वांचे लक्ष आहे अशाच नवीन बातम्यांसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका धन्यवाद